जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त सुट्टी असतानाही कामाची निकड, आचारसंहिता आणि वर्षाखेर याचं भान ठेवून शासनाच्या सेवेची निकड लक्षात घेऊन सोलापूर जिल्हा परिषदमध्ये कार्यरत सर्व महिला अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान यावेळी युनियनच्या वतीनं करण्यात आला. युनियनच्या वतीनं फेटा बांधून रोप देऊन जिल्हा कार्यक्रम अधिकारी तसंच महिला बाल कल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांच्या शुभहस्ते हा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रसाद मिरकले यांनी जागतिक महिला समृद्धी धोरण स्वीकारणारं महाराष्ट्र राज्य हे देशातील चौथं राज्य असून महिलांच्या कल्याणासाठी ते काम करत असल्याचं प्रतिपादन केलं.
आज जागतिक महिला दिन असल्यामुळे सर्व महिला भगिनींना एक वेगळ्या प्रकारे अनौपचारिकपणे आणि आपल्या आदराने प्रेमाने सन्मानित करण्याचा हा जो उपक्रम आकस्मिकपणे घेतला त्याबद्दल निश्चितपणानं संघटनाचे मनापासून धन्यवाद व्यक्त करणं आवश्यक आहे. आज महाशिवरात्रीची सुट्टी असल्यामुळे सर्वजण आपल्या सुट्टीच्या कामामध्ये असताना सुद्धा आमच्या काही महिला भगिनी या ठिकाणी आमच्या कॅफो मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकारी, आमच्या कार्यालयातल्या पण महिला सहकारी या सुट्टीचा आनंद न घेता आपल्या कर्तव्यावर यावेळी उपस्थित होत्या आणि अशा कर्तव्यामध्ये रममाण झालेल्या महिला भगिनींना महिला दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्याचा आजचा जो उपक्रम आहे तो निश्चितपणानं कौतुकास्पद आहे.
यावेळेस कादर शेख यांनी महिलांचा केवळ आजच्या दिवशी सन्मान न करता सातत्यानं महिलांचा व त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान झाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली.
आज जागतिक महिला दिन आठ मार्च या निमित्तानं विश्वभरात हा जागतिक महिला दिन साजरा होत आहे. त्यानिमित्तानं सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आज एक महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्रामध्ये होत आहे. महाराष्ट्राचं जे चौथं महिला धोरण आहे ते चौथं राज्य महिला धोरण आज प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं.
या प्रसंगी अकरा महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अध्यक्ष तजमुल मुतवली, सूत्रसंचालन डॉक्टर एस पी माने तर आभार प्रदर्शन रोहित घुले यांनी केलं. या प्रसंगी कर्मचाऱ्यांच्या युनियनच्या वतीनं युनियनचे पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.